जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोरगाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोरगाव मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सुभाष तात्या मांगडे यांच्या सप्त हिंद केसरी सुंदरचा, मोहिल शेठ धुमा यांच्या एकादशम हिंद केसरी बकासूरचा, राहुलदादा पाटील यांच्या बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एकचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या मोरगाव मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आपल्याला लाडूसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला स्वराज आठशे पंचावन्न याच्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच ज्या जोडीने संबंध महाराष्ट्राला वेड लावून सोडले होते असा सप्त हिंद केसरी भारत व सप्त हिंद केसरी सुंदर बॉस यांचा साज आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.